एखादा गरीब बाप अन्नदान करू शकत नाही, एखादा गरीब बाप गोदान करू शकत नाही, एखादा गरीब बाप भूदान करू शकत नाही. पण भाग्यवान आहे तो गरीब बाप ज्याला पांडुरंगाने चार चार पोरी दिल्यात. कोणताच पुण्य त्याला घेता येत नसेल. पंढरपुरासारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी त्यांना कदाचित अन्नदान करता येऊ शकत नाही. पण गरीब जरी बाप असेल, चार चार पोरी जर बापाला असतील तर चार चार कन्यादानासारखं पुण्य त्या गरीब बापाच्या पदरात पडतंय. आणि कन्यादानासारखं पुण्य जगाच्या पाठीवरती नाही माईबा. वाजवा की काय कमाल झाली राव तुमची. आता असं करू नका तुम्ही. फुल चार्जिंग पाहिजे, बॅटरी डाऊन झाल्यासारखं करू नका. चार्जिंग होणारे खरी नामाची रामकथा ही एका देवाची कथा आहे. रामकथा ही एका साधूची कथा आहे. रामकथा ही एका आदर्श प्रपंचाची कथा आहे. माझी भाषा कळते तुम्हाला? रामकथा बंधू प्रेमाची कथा आहे. रामकथा दाम्पत्य जीवनाचं अनन्य प्रतिपादन करणारी कथा आहे. रामकथा भावाने भावाशी कसं वागावं हे शिकवते. रामकथा पतीने पत्नीशी कसं वागावं हे शिकवते. रामकथा एका आदर्श पुत्राची कथा आहे. पुत्राने आपल्या पित्याशी कसं वागावं रामकथा शिकवते. रामकथा एका आदर्श मानवाची कथा आहे. रामकथा ही मंदिरातली कथा नाही. रामकथा मंडपातली कथा नाही. तरी तुम्ही म्हणताल रामकथा ही एका आदर्श प्रपंचाची कथा आहे, ही एका आदर्श गृहस्थाश्रमाची कथा आहे. रामकथा ही एका कुटुंबाची कथा आहे. कुटुंबाची कथा असताना, ही एका भावाची कथा असताना, रामकथा पती आणि पत्नीची कथा असताना, रामकथा पित्या आणि पुत्राची कथा असताना, हीच कथा ऐकण्यासाठी आपल्याला मंडपात आणि मंदिरात का यावं लागतं? 7 दिवस तुम्हीही मंडपात आणि मंदिरात आलात तर मला इथं तुम्हाला ठेवायचं नाही, मला तुमच्या घरापर्यंत तुम्हाला घेऊन जायचंय. रामकथा ही एका प्रपंचाची कथा आहे माईबाप. तरी सुद्धा या कथेला मंडपामध्ये आणि मंदिरामध्ये काय यावं लागलं? दुर्दैव रामकथेचं की जशी एखादी घरातून हाकलून लावलेली व्यक्ती जशा एखाद्या मंदिराचा अथवा मंडपाचा सप्त्याचा आश्रय शोधत असते ना, दुर्भाग्य या रामकथेचं. प्रपंचातली घराघराची कथा असताना या कथेचं दुर्भाग्य उडवलं माईबाप. हिला मंडपात आणि मंदिरात जाऊन राहावं लागलं.
एखादी काढून दिलेली व्यक्ती जशी मंडपाचा मंदिराचा आश्रय शोधते, दुर्भाग्य ओढवलं, घराघरामध्ये असणाऱ्या रामायणाची जागा महाभारतानं घेतली घराघरात. बरोबर बोलते ना मी? ज्या देशामध्ये कधी रामायण घडायचं, आज दुर्भाग्य त्या देशाचं, त्या देशामध्ये आज घरोघरी रामायणाच्या जागी महाभारत घडतंय. एकदा काय झालं, एकदा एका मुलीला पाहुणे पाहायला आले. पाहुणे पाहायला येतात ना, पाहुणे आल्याच्या नंतर त्या पाहुण्यांनी त्या मुलीला प्रश्न विचारला, बेटा तुझं नाव काय, तुझ्या वडिलाचं नाव काय, तुझं आडनाव काय? बरोबर आहे, असंच विचारतात ना. मला विचारलं नाही बरं का अशातलं काही. मला सासरच्या मंडळींनी डायरेक्ट कीर्तनात पाहिलं, माझे 2 कीर्तन ऐकले. मला असं काही पाहण्या बिण्याचा कार्यक्रम झाला नाही. तुम्ही म्हणताल असं कसं, माझ्या सासरच्या मंडळींनी डायरेक्ट कीर्तनात पाहिलं मला. मला बाकी काही विचारलं नाही, माझं कीर्तनच ऐकलं डायरेक्ट सासरच्या मंडळींनी. विचारलं, बेटा तुझं नाव काय? तिनं सांगितलं, तिचं नाव सांगितलं. तुझ्या वडिलाचं नाव तिनं सांगितलं, ट्यूबचंद. तुझ्या आजोबाचं टायरचंद, आडनाव पंक्चरवाले, ट्यूबचंद टायरचंद पंक्चरवाले. तुझी उंची किती? उंची सांगितली. शिक्षण, शिक्षण सांगितलं. सगळे प्रश्न विचारून झाल्यानंतर त्यात एक पारमार्थिक पाहुणा होता. पारमार्थिक, त्या पारमार्थिक पाहुण्यानं विचारलं, बाळ तुला अध्यात्मातली काही आवड आहे की नाही देवाधर्माची? म्हणे हो काका, मला देवाधर्माची आवड आहे, लहानपणी मी हरिपाठाला जायचे मंदिरात. म्हणे असं, मग थोडी मोठी झाले मी पारायण करू लागले म्हटले ज्ञानेश्वरीचं, असं. आणि मग म्हणे काही नाही, मी लहान होते हरिपाठ वाचत होते, नंतर मी ज्ञानेश्वरीचं पारायण करू लागले, मागच्या वर्षी मी गाथ्याचं पारायण केलं, आता काय चालू आहे? काय नाही रामायणाचं पारायण चालू आहे म्हटले. म्हणे असं. पाहुण्यांना आश्चर्य वाटलं, अशा काळात रामायण वाचणारी पोरगी रामायणाचं पारायण. हल्लीच्या पोरी पारायण करतात का? हल्लीचं पोरींचं पारायण नाही तर चॅटिंग चालू असते पोरींची, सकाळ चॅटिंग, दुपार चॅटिंग. लग्न झाल्यानंतर तर विचारूच नका, मग जेवताना फोन, जमल्यावर, झोपताना फोन, बसल्यावर फोन. आमच्याकडे जमलं होतं, एक पोरगा सारखा गच्चीवर जायचा फोनवर बोलायला, खाली रेंजच येत नव्हती. एक दिवस जिन्यात मध्ये म्हातारं झोपलं होतं, अंधारात त्याने म्हातारं तुडवलं पण वर गेला. आणि हे फक्त मी काय तुम्हाला तथाकथित सांगत नाही, ते घडलेली घटना आहे, आमच्या जवळच घडलेली घटना आहे.
म्हणे हल्लीच्या काळामध्ये चॅटिंगचा जमाना आहे, मोबाईलचा जमाना आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे. अशा सोशल मीडियाच्या जमान्यात रामायणाचं पारायण करणारी पोरगी, ज्ञानेश्वरीचं पारायण करणारी पोरगी, म्हणे बेटा तू खरंच रामायणाचं पारायण करतेस? म्हणे हो काका, मी खरंच रामायणाचं पारायण करतेस. बाळ तू इथं रामायणाचं पारायण करतेस, तू माहेरात रामायणाचं पारायण करतेस, तू सासरी आल्यानंतर कोणत्या ग्रंथाचं पारायण करशील? म्हणे पाहुणे बुवा, हो पाहुणे बुवा, इथे मी रामायणाचं पारायण करते, लग्न करून मी सासरी आले की मी महाभारत चालू करणार आहे. सांगते तुम्हासी
वेगळे निघाना, सांगते तुम्हासी वेगळे निघाना,
सांगते तुम्हासी वेगळे निघाणा, सांगते तुम्हासी वेगळे निघाणा,
हे रामायणातलं नाहीये, हे महाभारतातले. दुर्दैव माईबाप आमच्या देशाचं, ज्या घराघरात मनामनात रामायण वास्तव्य करायचं, दुर्दैव आहे या भारताचं. रामायणाची जागा आज घराघरातल्या महाभारतानं घेतली. हे काय रामायणातलं नाही बरं का. ती सासरी गेली की महाभारत चालू करते. वेगळे
निघोनी संसार बघाना, वेगळे निघोनी संसार बघाना, सांगते तुम्हासी वेगळे निघाना, सांगते तुम्हासी वेगळे निघाना,
वा वा,
सांगते तुम्हासी वेगळे निघाणा,
तुम्हा सांगते वेगळी निघा, बरोबर आहे ना? वेगळे निघून संसार बघा. ती लग्न करून आली की पोरगी म्हणते मला खुर्दळीत नाही राहायचं, जमीन खुरदाळायला खुरपायला ठेवता का मला इथे? बरोबर आहे ना? मला इथे नाही राहायचं. तालुका कोणता आहे तुमचा? चाकूरला नाही तर लातूरला रूम करून राहू आपण. तुम्ही कंपनी जात जा, पोरं शाळेत जात जातीन, मी रिमोट कंट्रोल हातामध्ये घेऊन टीव्ही पाहत राहत जाईन महाराणी. आयुष्यभर काय मला शेतातच काम करायला लावता का? हे महाभारत आहे माईबाप. कधी काली समर्पणाचं रामायण आमच्या घराघरात वाचलं जात होतं. तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा.
तुम सांगते वेगळे.